तर फायनली रेडी झालाय बघा आपला देवारा.
पंचपक्वान्न बनवणार आहे. मला हलवा खायचा होता पण अनुमुळे माझा हलवा राहिला. मला चांगला वाटेल ते मी घेऊन जाणार, पहिलाच सांगते.
एक साडी म्हणजे
वर सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी.
तारखेला वाटते तुझा
एक एक जानेवारी.
1 तारखेला यायचं आणि
सॉरी, 50 बियर आणि 50 लोकांना जेवण आहे आमच्या घरी.
हा ते सगळं भेट.
या मैत्रिणीमधला कोण नाही आला का अजून?
हा
चौनाट आहेत.
ना? ते व्हिडिओ बघू.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे, तर त्याचीच तयारी चालली आहे. भरपूर असं फुलांचा सामान आणलं आहे मी. तर आजचा व्लॉग स्पेशल त्यासाठी. तर सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभेच्छा. तर आता मी काय काय तयारी केली ते दाखवते आणि छान अशी पूजा सर्व येणार आहे संध्याकाळी पाया पडायला. तर खूप भारी वाटणार आहे आजचा पूर्ण दिवस. म्हणजे काय काय स्पेशल बनवणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर चालू करूया आजचा व्लॉग. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्व मी काढून ठेवलं आहे. आता सर्व पूजा करायची. मंदिराची वरची पूजा झाली आहे, आईची पण पूर्ण पूजा झाली आहे, हार वगैरे चढून झाला आहे, वेणी घालायची बाकी आहे. बाकीची पण पूजा करून घेऊया. चला फटाफट आपण आता. अर्धी पूजा झाली आहे, आत्ताशी सजवून झालं आहे. कसं वाटतं मला लुक नक्की सांगा. पूर्ण लुक झाल्यानंतर दाखवते. चला तर फायनली रेडी झालं आहे बघा आपला देवारा. मला नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला. काय आता आम्ही चाललो बाजारात, थोडंसं सामान घ्यायचं आहे. तर हिला बघा नाटकबाज, हिला
काय बघा, what बघा, बघितलं नाही का मला आधी कधी ह्याच्यामध्ये? हा कोणती
तर तिला साडी घालणार होती पण कन्फ्यूज झाली ती, काय घालायचं रे काय नाही.
कंटाळ. मला आवडत पण नाही साडी, मला येत पण नाही घालता, मला ओढणीच सांभाळता येत नाही, साडी तर लांबची गोष्ट आहे.
मी घातले आता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता आम्ही चाललो बाजारात सामान घ्यायला, छोले वगैरे घेतो. जे फटाफट होणार आहे तेच बनवणार आहे मी.
पंचपक्वान्न बनवणार आहे. मला हलवा खायचा होता पण अनुमुळे माझा हलवा राहिला.
आणि भरपूर उशीर झालाय.
फायनली अनु जिंकली, तिला खीर खायची होती आणि मला हलवा खायचा होता. कोई बात नाही, मी पुढच्या गुरुवारी नक्की बनवून घेईल हलवा.
आम्ही परत बनवू आणि रेसिपी टाकू हलव्याची, है ना.
हा हा हो,
चला जाऊया बाजारात. छोले कॅन्सल घेतला नाही, घेतोय पनीर. क्या हो गया अपने साथ?
छोले भिजवले नाही म्हणून, छोले कुठे भेटले पण नाही म्हणून छोले कॅन्सल.
आता पनीर करतोय, पनीर बनवतोय. तर गाईज बाजारातून जस्ट घरी आलो आम्ही आणि काय काय घेऊन आलो ते बघा.
खाते खा, खा खा.
तर उपास नाही आहे, तर हिने आणले कचोरी आणि घाट्या बुंदी.
All time favourite.
आणि बघा सकाळपासून किती
सुरेश अण्णाला विचार किती वेळा खाल्लं किती वेळा गेले?
तू उपास पकडलाय कधी? नाही ना? तिच्यासारखा उपास पकडशील ना, लय फायद्यात राहशील, है ना?
दिवसभर
नो, किती पॅकेट खाल्ले स्वतःच्या तोंडाने सांग.
सुरेश अण्णाला विचार. सुरेश अण्णा काय बोलले मी सांगू?
तर गाईज, एका साईडला खीर गरम करायसाठी ठेवलंय, म्हणजे दूध ठेवलंय तापत. त्याचबरोबर हे बघा, शिमला मिर्च, पनीरची भाजीची तयारी आहे, पनीर प्युरी आहे, त्याचबरोबर फ्रायसुद्धा करून घेतलं आहे, ड्रायफ्रूट पण तळून घेतलेत घीमध्ये छान. आणि ही आमची मॅडम पीठ मळते. होय, येस, <laughs> लय भारी मळते पटापट.
पीठ मळण्यामध्ये एक्सपर्ट आहे.
आता 2 मिनिटात पीठ मळून होणार आहे तिचं, है ना?
एकदम छान मळते, आरामात मळते.
चला आता आपण तयारी करून घेऊया, फटाफट बनवून घेऊया, कारण की टाईम पण चालला आहे. बघा 5 वाजलेत. डाळ बघा छान अशी झाली आहे. त्याचबरोबर मटर टाकलेत, कांदा टाकलाय, रेडी होत आहे फटाफट. तर गाईज आता सर्व जेवण झालं, आता आमच्या चपात्या राहिल्यात, तर चपात्या करतोय. आणि ही बघा कैसा लग रहा है.
बहुत अच्छी.
<laughs> तर चपात्या करून घेतो फटाफट, फुलके करतोय. आणि हा भात लावला जिरा राईस, आणि बाकीचं जेवण खालती ठेवलंय, है ना?
ये
आणि त्यानंतर करून घेऊ पूजा आम्ही.
बायकांची गरज.
येस, मला पण जायचं दुसऱ्यांच्या घरी नाचायला. उरू काय ग,
सामान जमा करायला बायकांचे या दिवशी हेच काम असतात.
काय करायचं माहितीये का?
पाया पडायचा आणि काय वाहन, काय बोलतात वाहन.
अरे आपण पण द्यायचं आणि तिकडे जायचं आणि आपण पण घेऊन यायचं, है ना?
हा, हेच काम आहे.
टेन्शन नाही. आणि सगळ्यांच्या फोन येतात आहे आमच्या घरी, आमच्या घरी. आता आपण सगळ्यांच्या घरी जाणार आहे. आता एक साडी
जे मला चांगलं वाटेल ते मी घेऊन जाणार, पहिलाच सांगते.
म्हणजे उरलेले बाकीचं सामानही घेऊन जाणार आहे. जा घेऊन
उरलेलं नाही, जे मला चांगलं वाटेल ते.
जा, जा घेऊन जा.
येस, लेके जाएगी, बिना पूछे लेके जाएगी तेरे को देख.
वर सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकात लक्ष्मी,
ब्रह्मलोकात.
ब्रह्मलोकात राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे.
धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासींकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटात राजवाड्यात आणले. आदर.
पैसे काय हरवलं? इथे बस. अगं इथे बस.
हळू बस, खाली बस.
हा मग नको बसू खाली.
पाय लय दुखतात, दोन
किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
आमच्याकडे एक एक जाऊ दे.
एक कोण बाकी? कोण राहिलं? या आहे ना 9. नाही 8 झाले. उर्वशी तू पण बस.
8, 9.
अरे ए स्वाती 2 मिनिटं ये ना.
झाले ना.
अरे व्हिडिओ काढायला कोण? अनु गेली ती हिच्याकडे पव्याच्या घरी जेवायला. ती जेवणार पण नाही, येईल परत अशी. लागणार का?
सोडल्यावर लगेच लागतं.
थांबा आता कपाळ वल्ल करते. हा आई बघ.
आज गरम होता, थंडी नाही. सगळ्यांना दुपारी वारा सुटलेला.
का?
नाही, चांगलं काढ मग.
हा, तुझा आवाज आलाय, कळलंय.
आवाज आला.
पहिल्यांदा पाय पडली. आ? पहिल्यांदा पाय पडली.
आज तिचं मान आहे म्हणून ती पडणार.
मान आहे. अंदर घातलेलं.
देऊ का मी?
हा मला बरोबर.
दे दे मग. नको पाय पडू, माझ्यावर हात धर. नाश्ता बिष्टा द्यायचा का?
हो थांबा मला. यात घ्यायचा.
पदरणी द्यायचा असतो, ओटीमध्ये घ्यायचं असतं ना?
हा ह्याच्याने द्यायचा, त्यांनी ओटीमध्ये घ्यायचा. काहीच आता मी आले छायाताईच्या घरी. काय गा स्पेशल काय ते सांग.
हसते काय?
काय हसते बघ ना, बोलत पण नाही. काय काय स्पेशल?
काय स्पेशल? चल
हळदी कुंकू आहे, हळदी. त्यांनी इथे मांडलाय पाठ आणि त्याचबरोबर आपली भांडारची काळूबाई.
छान असा देवारा सजवलाय. आता बायका आल्यात हळदी कुंकू. आज स्पेशल भेटणार आहे बाई. 31st को बर्थडे. बर्थडे किती तारखेला बर्थडे तुझा? 1 तारखेला यायचा. आणि सुरेशांना काय काय भेटणार? अण्णा अण्णा काय काय भेटणार लवकर सांगा. 50 50 बोलले ना तुम्ही. हे काय भेटणार रे लवकर सांग.
50 केक आणि 50 ओडकाच्या बाटल्या आणि सॉरी 50 बियर आणि 50 लोकांना जेवण आहे आमच्या घरी.
हा, ते सगळं भेटणार ना?
सगळं भेटणार आहे.
हे सुरेशांना देणार आहे. बघा किती लवकर आले माझी भाजी.
दुसरा वर्ष ना तिचा हा?
हा.
घेऊनच फिर.
बरोबर फिरेल.
हा.
ए, पाय नाही पडायचे. बाई. चला आता आम्ही जातो दुसऱ्यांच्या घरी पाया पडायला.
लवकर या.
मस्त आहे ना, एवढं सगळं घेऊन येतो.
सगळं घेऊन या.
हा.
आधा हिस्सा बेरा.
आणि नंतर बोलेल मला द्या बाकीचं.
अहो, ए, पहिलाच बोलले मला हवंय करून.
अच्छा है, बहुत अच्छा आइडिया.
चल जा.
चला बाय बाय.
लवकर या.
हा, थैली घेऊन चल. हो, आता उघडली मी, पॅक होते ना ते एसी.
पहले इधर वो घर वर भी था ना, पूरा खुला हो गया एकदम. पा रही हम लोग अंधेरे में भी ढूंढ लेंगे पल्लू किधर है अपना.
हा, या. मी लय साबण जमा केलंय.
दाखवशील?
दाखवते.
डील भूलना मत. आधा सामान, आधा सामान मेरा है.
क्या भूलना मत? कटी.
तू चालली ना फिरायला, चल जाओ जाओ और सामान लेकर आओ.
आशीर्वाद. मोठे पाहुणे पहिल्यांदा आले हळदी कुंकूला घरी.
हा.
हा. एकदम.
20-25 झाले आतापर्यंत.
तेवढं तरी.
हा, आता छान वाटतं ते.
पहिलं बघितलं होतं कसं
टॅक्सीत बसवली, टॅक्सीत बसवली.
ती सांगते.
मला
युट्यूबला बघा ना, युट्यूबर आहे म्हणजे युट्यूबरच्या घरी सगळं काय असणार.
या पूजाला बोलली ये.
येते ग तिचं.
पोरी ना.
ओ, आमच्या आरतीने फुल दिलं, फुल दिलं.
तर गाईस, हे बघा, उंबरडा असा सजवला, हळदीने लेपलाय मी. हा आमचा देवारा आणि आता ही सगळ्यांना देणार आहे वाहन. भूक लागली. नवीन नवरी आली आहे, सगळ्यात लेट आली आहे.
आलंय
तिच्याकडेच कोण गेलं नाही.
हो, बरोबर. तर काय बोलते, कोण नाही आला अजूनपर्यंत?
बघ ना, माझ्या फ्लोअरच्या बायका येऊन गेल्या.
या मैत्रिणीमधलं कोण नाही आलं का अजून?
हा,
ह्या चौनाट आहेत.
म्हणजे बघ.
ही सृष्टी वगैरे अशीच गेली.
माणसं जागेवर नाही तर काय.
अरे, त्या बिल्डिंग मध्ये लिफ्टला लाईन किती.
अगं, लिफ्टला लाईन सोड. मी म्हटलं जाणार नजरा जायचं पण जा.
देऊ का अजून?
मग बस.
संपून टाक वाटी. अनुच संपवणार आहे वाटी ती.
बरं, चांगलं.
जोडीने पाय पडा बोला ना.
मला तरी आशीर्वाद तुम्ही असं दिलं पाहिजे बाई, एकाचे दोन होऊ दे. तुम्हाला काय देऊ? एकाचे दोन आहेत का? अजून किती पाहिजे तुम्हाला? बघ की.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
बाई, हे आता.
तर काय, आता जेवायला बसलोय. हे बघा, कसं वाटतंय?
12 वाजता जेवतोय. ऑलमोस्ट 12 वाजता होत.
हा,
अकरा पंचावन्न.
हे बघा, आत्ताशी मी आली आहे. 10-15 मिनिटं झाले असतील ना. तर हा ब्लॉग इथे सेंड करूया. तर आवडला असेल तर लाईक.
लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
इकडून ही बोलली बघा हिला. चला, बाय बाय. बाय कर अनु, बाय कर, बाय करा बाई, बाय कर देवेंद्र.
दोनों हाथ से बाय बाय.